की जय.
पवनसुत हनुमान
महाराज की जय.
उदका सवे जैसे सीतपन, चंद्र सवे प्रभा पूर्ण, तेवी भरता सवे शत्रुघ्न रघुनंदन पाहावया.
प्रभू रामचंद्र भगवान की. गौरीपुत्र गणपती, अंजनी पुत्र हनुमान, ग्रंथकर्ते नाथबाबा आणि तुम्ही जमलेला जनसमुदाय रामभक्त, आपल्या सगळ्याच्या चरणी साष्टांग दंडवत. कथेचं अनुसंधान. भरताची आणि प्रभुरामाची भेट झालेली आहे. अरे, जसा चंद्राला उजेड असतो, सूर्याला उजेड असतो, तसं त्याप्रमाणे भरत आणि शत्रुघ्न त्या ठिकाणी पाहण्यासाठी प्रभू रामाला त्या ठिकाणी आनंदाच्या भरामध्ये आलेले आहेत. आणि गोडी गोडी सांगितलेली आहे, गोडी जशी भरताला प्रभू रामचंद्राला सगळ्याची गोडी आहे, तशी गोडी म्हणून आता बाबा बोलतात.
श्रीराम सौमित्र आणि सीता भरत जलासे देखता, उल्हासने सांडे निज चित्त, प्रेम अवस्था नावरे.
अरे, त्या ठिकाणी देवाधिदेव भगवंताला भरतानं पाहिलं. भारद्वाज ऋषींच्या आश्रमातून आल्यानंतर आनंदाच्या भरामध्ये बरोबर अयोध्या नगरी, रथी महारथी, मोठमोठे ऋषी आहे, रामाच्या बराबरीचे आहे. आणि त्या ठिकाणी भरत जे आले, मोठा उल्हास भरताला आणि शत्रुघ्नाला वाटत होता, मी कधी रामाला पाहिल, अशा मोठी आशा लागलेली आहे. आणि अशा अवस्थेमध्ये भरता समान कधी दर्शन होईल, कधी माझ्या रामाला भेटेल, अशी आशा लागलेली आहे.
भावनी धरिले दृढ चरण सवे घातले
हे लोटांगण.
अश्रुधारा स्रवती नयन,
नयन.
शत्रुघ्न लागला पायी.
आल्याबरोबर काय बंधू आहेत, सावतर बंधू आहेत हे सावतर. आणि हेच आपल्याला घ्यायचंय. माझ्यासारखा दोन भाऊ असावा, पण तो कारखान्याला जावा, बरोबर त्याचा कापूस चोरून आणणार, नाही तर त्याचा बांध तरी कोरणार. माझ्यासारखा मूर्ख असल्यावर काय हे बंधू आहेत, सावतर आहे सावतर.
अरे भरतानं पाहितलं देवादिदेव भगवंताला, ज्याच्या सत्तेशिवाय पानही हलत नाही, अशा प्रभू रामचंद्राचे भरतानं पाय धरले, भरतानं धरले, लोटांगण घातलं आणि तेच पाहितलं शत्रुघ्नानं, त्याच भगवंताचे पाय धरले आणि शत्रुघ्नानंही लोटांगण घातलं. याच्यासाठी आपल्याला रामायण ऐकायचंय.
त्या दोघांचे गळती नयन, श्रीरामाचे स्रवती लोचन, तिघा पडिले आलिंगन, त्रिवेणी पूर्ण होऊ सरली.
अहो, त्या ठिकाणी ज्या वेळेला यांच्या भेटी झाल्या, ज्या वेळेला दर्शन झाले, त्यावेळेला प्रभू रामचंद्राच्या डोळ्यातून खळ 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 पाणी येऊ लागलं. शत्रुघ्नाच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. त्या ठिकाणी तो त्रिवेणी गंगा नद्याच त्या ठिकाणी तीन वे नद्याचा संगम झाला का काय, अशी त्या ठिकाणी नाथ बाबा त्यावेळेला असं भरताचं आणि शत्रुघ्न दर्शन घेतल्यानंतर, आलिंगन दिल्यानंतर अशी अवस्था त्या ठिकाणी निर्माण झाली.
राम पूर्ण सवे गंगा जीवन, भरत यमुना ती पावन, सरस्वती तो शत्रुघ्न, त्रिवेणी पूर्ण होऊ
हो सरले. त्या ठिकाणी गंगा, प्रभू रामचंद्राला गंगेची उपमा दिलेली. गंगा ही सगळ्याला, कोणी कितीही पाप केलं, या गंगेमध्ये जर आंघोळ केली, त्या ठिकाणी पुण्य करण्याची ताकद त्या गंगेमध्ये आहे. तसं प्रभू रामचंद्र गंगा आहे, लक्ष्मण यमुना आहे, गंगा, यमुना, सरस्वती आणि हा शत्रुघ्न सरस्वती आहे. म्हणून या तिघाची त्या ठिकाणी त्रिवेणी संगम त्या ठिकाणी बनला म्हणतात नाथ बाबा.
संगमी दिसे त्रिवेणी रूप, पुढे गंगा उदक निष्पाप, भरत शत्रुघ्न निर्विकल्प, श्रीराम रूप देवी झाले.
देवी झाले. अहो, त्रिवेणी संगमामध्ये या ठिकाणी पूर्ण भरल्यानंतर त्रिवेणी संगम भरून चालला.
सूचक.
त्या त्रिवेणी संगम चालल्यानंतर
अर्जुन महाराज मुंडे, गावंदारा.
प्रभू रामचंद्र, गंगा आणि यांच्यामध्ये कोणीही असं स्नान.